25,000चं, तर ते तुमच्याकडून नको व्हायला. ह्या नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर सर्वात आधी एक सांगते की जर कोणी नवीन ताई, मावशी, दादा, माझे मित्र सर्वजण पाहत असतील नवीन, तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्व जुने तर फॅमिली जी आहे ती छान व्हिडिओ बघते, पण ना लाईक करायचं विसरून जाते. तर ह्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा. म्हणजे मी काय सांगितलेलं असते ना महत्त्वाचं वगैरे, तर आधीमध्ये असते आणि ते तुमच्याही कधीतरी उपयोगाला पडेल. तर आमचं जे बांधकाम सुरुवातीपासून जे चालू झालं ते मध्यापर्यंत मी दाखवलेलं आहे, म्हणजे की स्लॅब पडायच्या आधीपर्यंत. तर तिथं इंजिनियर लोकांकडून, म्हणजे नवीन जे इंजिनियर असतात त्यांच्याकडून काय चूक झाली आणि म्हणजे ती तुम्ही नका करू, त्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. जी की आमच्याकडनं झाली, आमचं नुकसान झालं 25,000चं, तर ते तुमच्याकडून नको व्हायला, ह्यासाठी मग मी ह्यामध्ये थोडंफार सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जास्त दिसणार नाही, कारण की सर्व व्हिडिओ आहे ना मीच करत होते. मुलं गेली होती स्पर्धेला योगाच्या, तर त्यामुळे मग ती नव्हती त्या दिवशी. आणि मग आमच्या आत्या, मामी, नणंदबाई सगळेजण आलेले होते, तर तुम्हाला पुढं दिसेलच. आणि का मी नव्हते ते पण मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगेन. तर 25 तारखेपासून आज शनिवारपर्यंत तुम्हाला सगळं व्हिडिओ आहे ना, तर ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, ह्या पार्टमध्ये आपल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ घेत नाही. आणि आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी गुरुवारची पूजा, शुक्रवारची पूजा वगैरे सर्व दाखवणार आहे. थोडं थोडं पूजा पण कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि कुणाला पूजेची आवड असेल तर त्यांनी नक्की बघा आणि नक्की कमेंट करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारची ही पूजा आहे. तर मी आहे ना देवीला आहे ना साडी शिवत होते, त्यामुळं मग मी काय असं सर्व मांडून वगैरे काही दाखवलेलं नाही आहे. मी गेल्या वर्षी सगळं दाखवलेलं आहे, मी कशा पद्धतीनं मांडते, काय म्हणजे तांब्यामध्ये काय टाकायचं, असं सर्व महत्त्वाच्या गोष्टी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आहेत. तर ह्या वर्षी म्हटलं नुसतं आपण पूजा कशी मांडलेली आहे ते दाखवूया. गेल्या व्हिडिओमध्ये हा ड्रेस स्टिच केलेला आहे ना तो दाखवलेला आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला नीट दिसत नाही, तर महालक्ष्मीचा जसा असतो ना त्या पद्धतीने मी केलेला आहे. आणि बघा ह्या गुरुवारी मग मी अशी फुलं वगैरे आणली, कारण की तुमचे दादा नव्हते आणि माझी खूप धावपळ झालेली होती. तर मला फाटे पण आणायचे होते आणि गावात जाऊन मला लांब एवढ्या जाऊन आणणं शक्य नव्हतं. तर मी ज्यावेळी स्लॅबला पाणी मारायला गेले होते तिथून येता येता हे सर्व फाटे काढून आणले, पाण्यात ठेवले. आणि मग संध्याकाळी अशा पद्धतीने ना तांब्यामध्ये हळदी कुंकू टाकलं पाणी भरून, त्याचबरोबर बघा 5 खडे टाकले आणि सर्वात महत्त्वाचा मोती, मार्गशीर्ष महिन्यात मोतीला खूप महत्त्व आहे, तर हे कलशामध्ये टाकायचे 1 रुपया. त्याचबरोबर मी सुपारी पण इथं टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर अक्षदा. आता हे पूर्ण आपलं कलश तयार झालेलं आहे आणि आता त्यामध्ये झाडाची जी मी हे फाटे ढापे तुम्ही काय म्हणता असताल ते, तर ते सर्व मी 5 झाडांचे आणलेले आहेत. त्याचबरोबर तुळस आणि हराळी असं धरून 7 वस्तू इथं म्हणजे 7 झालेल्या आहेत, त्या मी इथं कलशामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचं, कारण की इथं आपल्याला नारळ पण ठेवायचा असतो कलशामध्ये, तर त्यासाठी. आणि आहे ना अशा पद्धतीने सर्वात शेवटी मी नारळाचं ठेवलेलं आहे फाटा, त्याचबरोबर हराळी आणि तुळशीचं, जेणे की आपलं कलश संपूर्ण असा परिपूर्ण होतो, त्यासाठी तुळशी खूप महत्त्वाची आहे. आणि नारळ मी सकाळी धुवून वगैरे ठेवला होता आणि अशा पद्धतीने आहे ना आता नारळाला पण मी हळदी आणि कुंकू लावून घेणार आहे आणि कलशाला पण मी आधीच लावलेला होता. आणि अशा पद्धतीने आहे ना मुकुटाला मी नथ आणि कानातलं इथं घालून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता हे व्यवस्थित आता बांधायचं छान असं. आणि त्याच्यानंतर आता इथं दागिने घातलेले आहेत. हा जो दागिना आहे ना तो माझ्या आत्यानी येताना बरंच काय काय घेऊन आलेले आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवत, आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हा मला इथं घालायचा होता देवीला, मग त्यासाठी मी इथं घातलेला आहे. खूप छान आहे हा हार, मला खूप आवडलेला आहे. आणि जे मी मंगळसूत्र लक्ष्मीसाठी म्हणजे असं मार्गशीर्ष महिन्यात घालायला एक साईडला काढून ठेवलेलं आहे, मग तेच वापरते आणि व्यवस्थित असं कॅरी बॅगमध्ये मी ह्याला ठेवत असते. आणि मग असं वापरायचं जेणेकरून जास्त कलर वगैरे जात नाही, पण थोडं ना हळदीमध्ये ठेवायला लागतंय. तर इकडं तुम्ही साईडला पाहू शकताय की पाणी थोडं जास्त झालेलं आहे, तर तिथं मी आहे ना टॉवेल ठेवलेला आहे, जो की मी देवांसाठी वगैरे वापरते तो. आणि अशा पद्धतीनं छान असं ह्याला नटवून घेतलेलं आहे. तर साडी ओली होत होती ना देवीला नेसवलेली, मग त्याच्यासाठी आहे ना अशा पद्धतीने मी तिथं ठेवलेलं आहे. थोड्या वेळानं बंद झालेलं आहे ते गळायचं पाणी. आणि हे जे ब्लाऊज पीस असते ना तर त्याचंच मी इथं ही साडी तयार केलेली आहे, कारण की खूप धावपळ झाल्यामुळे आहे ना मग असं जास्त वेगळा लुक नाही करता आला, त्यामुळे साधा सिंपल असा केलेला आहे. आणि सोन्याचा दागिना कायम मी एक घालतच असते, तर असं माझं घंटण आहे ना अशा पद्धतीने इथं मी कलशाला आपल्या ह्या देवीला महालक्ष्मीला इथं घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं खूप साधी सिंपल ही गुरुवारची तिसरी पूजा आहे.
आणि दुसरी छान झाली होती, पण तिसरी नाही का थोडीशी असं असं मन भरून कसं असतंय ना तसं मला वाटलं नाही. पण शेवटी खरं सांगू का, खूप छान असं वाटलं ज्यावेळी पूर्ण मी सजावट केली त्यावेळी. तर हे सर्व मी दुपारी करून ठेवलेलं होतं, कारण की मला पुन्हा संध्याकाळी पाणी मारायला जायचं होतं स्लॅबला. तर अशा पद्धतीनं हा बघा संध्याकाळचा लुक आहे. आणि खरं सांगू का, ह्यावेळी खूप छान असं वाटत होतं. ह्याने थोडं वेळानं आले होते, तर मला गजरे वगैरे आणून दिले. आणि हे जे मी फुलं आणली होती त्या भाभीच्यातनं, त्या पण खूप छान आहेत. मला खूप छान अशी फुलं दिली, त्यामुळे इतकं छान देवाला लुक आलेला आहे आणि पूजा पण खूप अशी सुंदर झालेली आहे. आणि ही शुक्रवारची पूजा आहे, ह्याचा मी व्हिडिओ नाही केला. तर अशा पद्धतीने छान शुक्रवारची पूजा झाली. त्याच्यानंतर आज संकष्टी आहे बघा. तर अशा पद्धतीने मी गणपतीचं पण आज पूजन केलेलं आहे संकष्टी असल्यामुळं. कधी कधी मला अडचण येते, मग त्यावेळी इतकं छान असं करता येत नाही. तर मग म्हटलं चला आज आपल्याला छान असा वेळ आहे आणि ह्यांचं पण शनिवार आहे आणि मुलं पण ना सकाळीच लवकर गेलेले आहेत, डब्बा वगैरे काही झंझट नव्हतं. तर त्यासाठी अशा पद्धतीने खूप छान अशी गणपतीची वगैरे पूजा झालेली आहे. तर आता आपण स्लॅबकडे जाऊया. तर गेल्या व्हिडिओमध्ये ही क्लिप राहून गेली होती.
हाय करा, हाय करा गे. हो, असं करायचं असतं. हाय.
तर हे जे आहेत ना ते खूप असे लाजाळू आहेत आणि त्यांचं नाव आहे ताईअप्पा. तर त्यांचं देवावरून नाव ठेवलेलं आहे त्यांच्या घरच्यांनी. तर कुणी पण असं नावाला वगैरे हसू नका, कारण की देवाचं नाव आहे त्यांचं. तर त्यांनी आहे ना खूप असे लाजाळू आहेत, व्हिडिओमध्ये काही जास्त येत नाहीत आणि असं खालीच मान घालून असतात. आणि हे आहेत आता सांगलीकर आणि त्यांना म्हटलं चला हाय वगैरे करा, सबस्क्राईब करा असं म्हणा.
हाय करा, असं असं हाय.
वहिनीला सुसारा
सबस्क्राईब करा म्हणा आम्हाला, सबस्क्राईब करा म्हणा.
चहा घेऊन आले, चहा प्या.
तर अशा पद्धतीने इथं वरती आहे ना कळशी वगैरे भरून आणलेली आहे आमच्या नणंदबाईंनी आणि कलश वगैरे मांडून छान अशी इथं पूजा पण मांडलेली आहे, तुम्ही समोर पाहू शकताय. तर मला अडचण असल्यामुळे आहे ना मी पूजेला नव्हते, मी लांबूनच व्हिडिओ करत होते. तर आमची तिथं आत्या आहे गुलाबी साडीची, तुम्ही पाहू शकता. तिकडं छान असे सेंटरिंग वाले, त्यांचं नाव आहे महेश, दोघांचं नाव आहे महेश. आणि तिकडं जे पांढऱ्या टी शर्ट वाले दिसतात ना ते लिंबू टिंबूच म्हणायचं आपण, कारण की आहे ना त्यांनी म्हणजे काहीतरी काम सांगितलं ना आमच्या ह्यांनी महत्त्वाचं, तर ते अजिबात ऐकत नाहीत, लगेच घरी जातात. तर खाली मशीनची पण पूजा चाललेली आहे आणि छान असा कार्यक्रम सर्व पार पडलेला आहे. तर कलश नवीनच आणायचा असतोय ताईंनो, आपल्या नंदनी जी कळशी असते ना. तर इथं काय झालं होतं, आमच्या नणंदबाई आदल्या दिवशी आल्यामुळं आहे ना मग त्यांनी बाकीचं जे सर्व महत्त्वाचं असते ते सर्व आणल्या आणि कळशी त्यांच्याकडं राहून गेली होती. तर आमच्या सासूबाईंनी आहे ना घरातली जी की आमच्या लग्नातली 2006ला आमचं लग्न झालेलं आहे, त्यावेळी जी आयरला आलेली होती ना कळशी ती इथं दिलेली आहे. तर आमच्या नणंदबाई म्हणल्या की एवढी माझ्याकडं चूक झालेली आहे, तर मी तुला नंतर आहे ना कळशी आणते. म्हणलं तसं काहीच नाही, छोटी जरी आणली असती तरी चालली असती, पण असू दे, कार्यक्रम आपला छान होणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि खूप छान असा कार्यक्रम आपला पार पडलेला आहे. मामी आल्या, माझ्या आत्या आल्या, माझ्या नणंदबाई आल्या, त्यामुळे आहे ना खूप असं छान घर भरल्यासारखं वाटत होतं. आणि इथं साईडला दिसते ती माझी मैत्रीण अर्चना आहे, ती पण ती कामावर गेली होती, पण पूजा करायची आहे म्हणल्यावर ती पण लगबगीनं आवरून वगैरे आलेली आहे इथं आपल्या स्लॅबच्या पूजेसाठी. आणि आहे ना पूजा वगैरे झाली, नंतर आहे ना सर्वांना गडबड होती की त्यांना त्यांच्या घरी जायचं होतं. तर मग घरी सकाळी स्वयंपाक वगैरे केलेला होता आणि खूप अशी धावपळ चाललेली होती. तर आत्याला म्हटलं की मी माझ्या तू चपात्या कर, मग तोपर्यंत मी धुणं भांडी केलं, त्याचबरोबर मसाले भात आणि डाळ बटाट्याची आमटी, पापड वगैरे असं ना मी स्वयंपाक केलेला होता. त्याच्यानंतर मग ही सगळी पूजा केली आणि मग त्यांना सगळ्यांना म्हटलं जेवण करा आणि मग जावा. तर नणंदबाई म्हणत होत्या नको, कारण की त्यांना त्यांच्या मुलीला घेऊन आहे ना परत त्यांच्या गावाला जायचं होतं, कारण की आहे ना त्यांच्या गावाची यात्रा होती, आरोडे त्यांचं गाव आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तर तिथली यल्लामा देवीची यात्रा असल्यामुळे त्यांना पण खूप अशी धावपळ होती. 25 तारखेला आपला स्लॅब, 26 तारखेला त्यांची यात्रा, त्यामुळं मग त्या आहे ना खूप अशी गडबड करत होते. आणि एकतर आमच्या गावावरून आहे ना ST वगैरे जास्त लवकर अशा नसते, तर वेळेवर असते, त्यामुळे मग त्या गेल्या लवकर. आणि त्याच्या आधी आहे ना बघा असा आयर वगैरे करत असते. तर इथं ह्यांना आहे ना ते सेंटरिंगवाले की ज्यांचं नाव महेश आहे, तर त्यांचा तो तायप्पा नावाचा आहे ना तो लहान भाऊ आणि बाकीची टीम खूप छान असं त्यांनी आपल्या घराचं काम केलेलं आहे. आणि जर मंगळवेढ्यातले कोणी असतील तर तुम्ही ह्यांना काम द्या असं मी सांगते, खूप छान असे काम करतात आणि ह्यांना तुम्ही काम द्या. तर नणंदबाईंनी आयर केला, तर मी नको म्हणत होते, तर त्या म्हणल्या आता चालतंय तू घेऊ शकते. तर मग मी नंतर हा आयर स्वीकारलेला आहे. मी ह्यांच्याच हातात सगळं द्या म्हणलं होतं, तर त्या ऐकायला तयार नव्हत्या, तर माझ्याच हातामध्ये मग त्यांनी सर्व जे मला काय द्यायचं होतं ते मामींनी, आत्यांना आणि माझ्या नणंदबाईंनी तिथं दिलेलं आहे. आणि मोबाईल होता सासूबाईंच्या हातामध्ये, तर त्यांनी हे शूट केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी दिसलेले आहे ते. आणि त्यांना पण छान येते बघा शूट करायला, त्यांनी सर्व काही दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि इथं आहे ना बघा खाली अशा पद्धतीनं पोती सिमेंटची वगैरे, ह्यांना म्हटलं थोडं तुम्ही व्हिडिओ करा, कारण की मी गेले होते मामींना वगैरे सोडायला. आत्या पण गेली होती आमची जेवण वगैरे करून, पण मामीला आहे ना 2ची ST आलीच नव्हती. तर आम्ही इथं थांबलेलो होतो, 2 वाजल्यापासून 4पर्यंत थांबलो होतो, खरं ST काही गेली नाही. मग शेवट आहे ना ह्यांना फोन केला आणि शेवटी काहीतरी इथं वादविवाद थोडासा झालेला होता. ते जे स्लॅब टाकणारे आहेत ना त्यांनी थोडी खडी जास्त वापरण्याचा प्रयत्न केला, पण ह्यांनी आहे ना वापरून दिलं नाही. ज्यावेळी आपला स्लॅब पडतो ना त्यावेळी स्वतः आपण थांबायचं असतं. तर आमच्या घरामध्ये आम्ही दोघंच असल्यामुळं खूप धावपळ झाली, एक जणाला कंटिन्यू तिथं थांबावं लागत होतं. आणि वरती होते सर्व सेंटरिंगवाले, तुम्हाला पुढं दिसेलच. तर नंतर शेवटी आहे ना सर्वजण गेल्यावर ते आले, मामीला स्टँडवरती नेऊन सोडलं. मामीला ST लागलेली होती तिथं स्टँडवरती, तर मामी बसले आणि मामीला घरी जायला साधारण 7:15 7:30 झालेलं होतं. आणि आत्या पण त्याच वेळी घरी पोचल्या, नणंदबाई पण त्याच वेळी घरी पोचल्या, सर्व म्हणजे व्यवस्थित त्यांच्या घरी पोचल्या. सर्वजण फोनवरती मला सांगितले की आम्ही आता पोचलो वगैरे. तर अशा पद्धतीने हा आपला स्लॅबचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे. तर ज्यांचं कोणाचं स्लॅब असतंय ना तर त्यांनी आहे ना घरातले जण भरपूर जण पाहिजे तिथं थांबायला खूप गरजेचं आहे, नाहीतर आहे ना ते म्हणजे असं नीट लक्ष देऊन वगैरे ओतत नाहीत आणि काहीतरी गडबड करतात, जी आमच्याबरोबर झालेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. पण स्लॅब छान झालेला आहे. इथं आहे ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशी काही केलं नाही, तिसऱ्या दिवशी आहे ना अशा पद्धतीनं हे आळी केलेली आहेत, म्हणजे आळं. आता त्याने आळे म्हणले म्हणताना मी तुम्हाला सांगितलं, तर आळी ह्या अशी केलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आता मला पाणी भरायला सांगितलेलं आहे. तर मी हे पाणी भरलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर थोडे थोडे मी छोटे छोटे व्हिडिओ केलेले होते ना, ते सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत स्टेप बाय स्टेप मी कशा पद्धतीनं काय केलं हे तुमच्यापर्यंत कळावं तुम्हाला, त्यासाठी. तर हे सर्व आळी भरून घेतली. आणि ज्या दिवशी गुरुवार होता ना बघा गेला, तर त्या दिवशी मिस्टर नव्हते, त्यांची मीटिंग वगैरे असल्यामुळं ते कधी कधी एक दिवस दोन दिवस ना मुक्कामच राहतात सोलापूरला वगैरे असं लांब लांब. तर ज्या दिवशी मी गुरुवारी आले थोडंसं पाणी आटलेलं होतं दुपारी आणि इथं चिमण्या छान असं आंघोळी करत आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. आणि अशा पद्धतीनं खूप माझी धावपळ झालेली आहे. माझे बरेच व्हिडिओ तुम्हाला आलेले नाहीत, पण आपल्या नवीन घरामध्ये गेले ना खूप छान असे व्हिडिओ येतील. आणि आता सध्या धावपळ आहे त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू येणार नाहीत, पण तुम्ही शेवट बघत जावा आणि छान असं लाईक करत जावा, नवीन असला तर सबस्क्राईब करत चला.